नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत E P S ninety five योजनेअंतर्गत पहिल्यांदाच मिळणार डी एचा लाभ. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी त्या अगोदर चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक ऐतिहासिक पेन्शन योजना जाहीर केली आहे, ज्यामुळे भारतातील अठ्ठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक स्वागतार्ह बदल मिळाला आहे. पेन्शनधारकांसाठी डी ए फायदे. ई पी एफ ओ पेन्शनधारकांना पहिल्यांदाच महागाईशी संबंधित भत्ता देखील मिळेल. यामुळे E P S ninety five इतर सरकारी पेन्शन योजनांप्रमाणे मिळेल. ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे डी ए दर वेळोवेळी अद्ययावत केले जातील. Auto credit system. E P F one pension मिळवण्यासाठी ऑटो क्रेडिट सिस्टम देखील सुरू केली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सर्व पेन्शनधारक मॅन्युअली फेरफार न करता त्यांच्या बँक खात्यातून मासिक पेन्शन घेऊ शकतील. पात्रता आणि कव्हरेज. सुधारित पेन्शन अठ्ठावन्न वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व E P S ninety five कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, ज्यांनी किमान दहा वर्षे सेवा केली आहे. ज्या वृद्धांना उच्च पेन्शन योजना देण्यात आली नव्हती, त्यांना नवीन अटीसह पुन्हा नोंदणी करता येईल. या निर्णयामुळे तेवीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना थेट मदत होणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.